साताऱ्यातल्या कराडमध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचं बिगुल वाजले. विद्यमान चेअरमन माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी या निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला. स्वाभिमानी शेतकरी सभासद कारखान्याचा चेअरमन ठरवतील अशी प्रतिक्रिया बाळासाहेब पाटील यांनी दिली. मावळमध्ये तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं तीनशे सहासष्ट कोटींचा अर्थसंकल्प मंजूर करण्यात आलाय. मुख्याधिकाऱ्यांनी सादर केलेल्या या अंदाजपत्रकाला प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मंजुरी दिली. या अर्थसंकल्पात शहर सौंदर्यीकरणाच्या महत्त्वाच्या प्रकल्पांना प्राधान्य देणार आहेत. मावळमधल्या संत तुकाराम साखर कारखान्याच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. तीन ते सात मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज स्वीकारणार आहेत, तर पाच एप्रिलला मतदान पार पडणार आहे. दृष्टीहीन लोकांना आता न्यायिक सेवेतील नोकरीची संधी नाकारता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. त्यामुळे दृष्टीहीन लोकांनाही न्यायिक सेवेचं दार खुलं झालंय. सोलापूर शहरामध्ये हरित पट्टी तयार करण्यासाठी पर्यावरणप्रेमी सरसावले. जास्तीत जास्त वृक्षारोपण करून तेहतीस टक्के हरित क्षेत्र निर्मिती करण्यासाठी महापालिका आयुक्तांनी उद्योजक पर्यावरणप्रेमींची बैठक घेतली. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये झोन निहाय वृक्षारोपण केलं जाणार आहे. पुणे मध्य रेल्वे विभागातल्या रेल्वेच्या डब्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी नव्यानं कोचिंग डेपो सुरू होणार आहेत. आळंदी स्थानकावर हा डेपो उभारण्यात येणार आहे आणि या डेपोसाठी सुमारे नव्वद कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. लोणावळ्यातल्या डीवायएसपी आयपीएस सत्यसाई कार्तिक यांची गडचिरोलीमध्ये अपर पोलीस अधीक्षक म्हणून बदली केली आहे. गेल्या तीन वर्षांपासून सत्यसाई कार्तिक यांनी मावळच्या ग्रामीण भागामध्ये विविध कारवाई करत नावलौकिक मिळवलेला. आरटीओचे चेकपोस्ट बंद करण्याच्या निर्णयाचं राज्यभरात स्वागत होतंय. सांगली ट्रान्सपोर्ट असोसिएशननं पेढे वाटून जल्लोष केला. ट्रक चालकांच्या दृष्टीनं जाचक असणाऱ्या चेकपोस्ट बंद झाल्यानं ट्रान्सपोर्ट असोसिएशन आणि ट्रक चालकांकडून जल्लोष करण्यात आला. आसनगाव अंबरनाथमध्ये आता लोहमार्ग पोलीस स्टेशन उभारलं जाणार आहे. मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्त हद्दीत चार नवीन लोहमार्ग पोलीस स्टेशनसाठी पंचवीस कोटी तेहतीस हजारांचा खर्च आणि एक कोटी एकवीस लाखांच्या अनावर्ती खर्चाला शासनानं मान्यता दिली आहे. आसनगाव अंबरनाथमधील पोलीस स्टेशन रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील अल्पबचत भवनामध्ये लोकशाही दिन पार पडला. यावेळी तक्रारदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तक्रार दाखल केली. त्यामुळे एकूण सदुसष्ट अर्ज प्राप्त झाले. या अर्जाचं निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महापालिकेत प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी लोकशाही दिन घेतला जातो आणि कालच्या लोकशाही दिनी जिल्ह्यातल्या बावीस शासकीय कार्यालयाच्या बत्तीस तक्रारी प्राप्त झाल्या. या तक्रारी संबंधित कार्यालयाकडे वर्ग केल्या. या कार्यालयांनी तात्काळ तक्रारींचं निवारण करण्याच्या सूचना दिल्या.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मतदारांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी महायुती सरकारनं विधिमंडळामध्ये सहा हजार चारशे शहाऐंशी कोटींच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. त्यामुळे यंदाच्या आर्थिक वर्षामध्ये पुरवणी मागण्यांचा विक्रम यशा एक लाख सदतीस हजार कोटींवर आकारमान गेले आणि हे प्रमाण सुधारित अर्थसंकल्पाच्या पंधरा टक्क्यांपेक्षा अधिक आहे.
मी अनुमोदन देतो. माननीय.
पुढच्या दोन वर्षात मुंबईला स्वच्छ आणि सांडपाणीमुक्त पवई तलाव मिळणार आहे. दोन हजार बावीसच्या सर्वेक्षणामध्ये एक पूर्णांक एक कोटी लिटर प्रक्रिया न केलेलं सांडपाणी तलावामध्ये सोडल्याचं स्पष्ट झालंय. त्यावर उपाय म्हणून महापालिकेनं चाळीस कोटी रुपयांचा प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतलाय. नंदुरबार जिल्ह्याचं तापमान सदतीस अंश सेल्सिअसवर पोहोचल्यानं शाळांच्या वेळेमध्ये आता बदल केला जाणार आहे. सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत शाळेचा हा वेळ करण्याचा शिक्षण विभागानं निर्णय घेतलाय. अमरावतीतल्या मध्यवर्ती कारागृहामध्ये रमजान महिन्यानिमित्तानं एकशे पन्नास कैद्यांनी रोजा ठेवलाय. त्यामुळे कैद्यांसाठी फळं, दूध, मिठाई, सुकामेवा, खजूर, अल्पोपहाराची व्यवस्था केली आहे. कारागृह प्रशासनानं रोजा ठेवणाऱ्या कैद्यांसाठी सेहरी आणि इफ्तार करता विशेष सोय केली आहे. पुण्यामधल्या चांडोहमध्ये भैरवनाथ महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा सुरू झाला आणि या सोहळ्यानिमित्तानं महापूजा, होम हवन, महाआरतीसह विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. या सोहळ्याला हजारो नागरिकांनी गर्दी केली. कोकणामधल्या प्रत्येक गावामध्ये शिमगोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. फाग पंचमीच्या दिवशी शिमग्याला सुरुवात करण्यात येते. त्यामुळे आज गावातले ग्रामस्थ जंगलामध्ये जाऊन होळीसाठी झाड निश्चित करतात. मध्य रेल्वेमध्ये अचानक कर्णकर्कश आवाजातले मसाले, बँकांच्या जाहिरातीमुळे प्रवासी हैराण झालेत. मोठ्या आवाजामध्ये या जाहिराती लागतात, त्यामुळे प्रवाशांची डोकेदुखी वाढली आहे. याबाबत प्रवासी समाज माध्यमांवर तक्रारी करू लागलेत. दरम्यान या प्रकरणामध्ये लक्ष घालण्यात येईल असं मध्य रेल्वेचे वरिष्ठ जनसंपर्क अधिकारी पी डी पाटील यांनी सांगितलंय. भारताचे उत्पादन क्षेत्र मंदावलंय. उत्पादन क्षेत्राचा वेग हा गेल्या चौदा महिन्यांच्या नीचांकावर आलाय. डिसेंबर दोन हजार तेवीस नंतर उत्पादनामध्ये वाढ ही सर्वात कमकुवत असल्याचं नोंदवलं गेलंय. मात्र फेब्रुवारीमध्ये देशाच्या उत्पादन क्षेत्रातील एकूण गती सकारात्मकच राहिली आहे. भिवंडीमधल्या रस्त्यांची अवस्था ही दयनीय झाली आहे. रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडले, त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करताना नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. यासाठी या रस्त्याचं काम करावं अशी मागणी नागरिकांसह इथल्या वाहन चालक सुद्धा करतात. मुंबईमध्ये जागांचे भाव गगनाला भिडलेले आहेत. बहुतेक नवीन इमारतीमध्ये आलिशान सदनिका बांधण्याची पद्धत बिल्डरांनी विकसित केली आहे. त्यामुळे कोटींची किंमत असणाऱ्या या सदनिका सामान्य मराठी माणसाच्या आवाक्यात राहिलेल्या नाहीयेत आणि त्यामुळे मराठी माणसाला घर खरेदीसाठी आरक्षण हवं अशी मागणी पार्ले पंचम या संस्थेनं पुन्हा एकदा केली आहे. कल्याणमधल्या गोवेलीच्या रस्त्यावर भले मोठे खड्डे पडलेत आणि या खड्ड्यांमुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. तरीही पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे या रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याची स्थानिकांनी मागणी केली आहे.
आरेच्या जंगलामध्ये युनिट चार इथं केलेल्या वृक्षारोपणाची दयनीय अवस्था झाली आहे. या वृक्ष लागवडीसाठी एम एम आर सी एलनं लाखो रुपये खर्च केले आहेत. यामधल्या अनेक झाडं उन्मळून पडली आहेत, त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आता पर्यावरण प्रेमींनी केला आहे. चंद्रपूरमध्ये रजिस्टर असलेल्या गाडीला नागपूरमधल्या एच आर एस पी केंद्रावर नंबर प्लेट बसवू शकत नसल्याच्या तक्रारी नागरिक करतात आणि या नंबर प्लेट तीस एप्रिलपूर्वी बसवणं अनिवार्य केलंय. त्यामुळे नोकरी व्यवसायानिमित्तानं इतर जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. वाशीमधल्या रेती घाटांना अजूनही पर्यावरण विभागाची परवानगी मिळालेली नाहीये आणि त्यामुळे रेती घाटाचे लिलाव रखडलेले आहेत. घरकुल लाभार्थी आणि इतर बांधकाम व्यावसायिक त्यामुळे अडचणीत सापडलेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवर धावत्या ट्रकला आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. या आगीमध्ये ट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सुदैवाने या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. अंबरनाथमध्ये टेम्पो चालकानं दुचाकीला धडक दिली. यामध्ये एकोणीस वर्षाची तरुणी गंभीर जखमी झाली आहे. तिला रुग्णालयामध्ये दाखल केलं. तीव्र उतारावर टेम्पोनं धडक देत या तरुणीला काही अंतर फरफटत नेलं. पोलिसांनी टेम्पो चालकाला ताब्यात घेतलं. सीसीटीव्हीद्वारे अधिक तपास केला जातोय. मालेगावमध्ये पोलीसच गुन्हेगार बनल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एका पोलीस कर्मचाऱ्यानं भंगार वाहतूक करणाऱ्या तेरा करणाऱ्याचा तेरा लाखांचा मुद्देमाल लंपास केला आणि वीस लाखांची त्याच्याकडे खंडणीही मागितली. तर दुसरीकडे चंदन चोरी प्रकरणामध्ये एक पोलीस कर्मचारी फरार आहे. सांगलीमध्ये विटा इथल्या एमडी ड्रग्ज प्रकरणामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मुंबईमध्ये कारवाई केली. या कारवाईमध्ये दोन सराई ड्रग्ज विक्रेत्यांना अटक केली आहे. विट्यामध्ये एका कारखान्यातून तीस कोटींचं एमडी ड्रग्ज जप्त केलेलं होतं. या प्रकरणात दोघांनाही अटक झाली आहे. पुण्यामध्ये अल्पवयीन आरोपीनं वाहनांची चोरी केली. या अल्पवयीन आरोपीकडून एकूण आठ चोरीची वाहनं जप्त करण्यात आली आहेत. या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेनं आरोपींवर कारवाई केली आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणामध्ये संचालक मंडळाकडून कसून चौकशी सुरू आहे. या घोटाळ्यामध्ये भानू दाम्पत्य मुख्य सूत्रधार असल्याचा दावा संचालकांनी केलाय आणि हे दाम्पत्य थायलंड, अबुधाबीला पळून गेल्याची माहिती समोर येते. त्यांच्यासह चार जणांविरुद्ध एलओसी जारी करण्यात आली आहे. अहिल्यानगरमध्ये श्रीरामपूरमध्ये एकाच रात्री चोरट्यांनी पाच ठिकाणी घरफोडी केली, तर अवघ्या एक तासाच्या आत चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास केला. या चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. त्यामुळे चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. यवतमाळच्या पुसद पालिकेतल्या कनिष्ठ अभियंत्याविरुद्ध जनहित याचिका दाखल केली आहे. कनिष्ठ अभियंत्यानं भ्रष्टाचार आणि चुकीची कामं केली, तसंच त्यांची नियुक्तीच गैरकायदेशीर असल्याचा आणि अवैध झाली आहे. त्यामुळे याबाबत नागपूर उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली आहे. वृद्ध सावत्र आईला घराबाहेर काढणं एका मुलाला चांगलंच महागात पडलंय. पालकांच्या हयातीमध्ये मुलं त्यांच्या मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाहीत किंवा ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न करू शकत नाहीत आणि यावरून आईला घराबाहेर काढणाऱ्या मुलाला पंधरा दिवसांमध्ये घर रिकामं करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं दिले.
जालन्यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेसनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचं अनुदान अजूनही शेतकऱ्यांना मिळालेलं नसल्यानं काँग्रेसनं आक्रमक पवित्रा घेतला. मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले होते. नाशिकच्या चांदवडमधल्या तहसील कार्यालयावर काँग्रेसतर्फे धरणं आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारनं कांद्यावरचं वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करावं, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. मागच्या चार वर्षामध्ये शहरात अनेक समस्या वाढल्यात. महानगरपालिका प्रशासनाकडून नागरिकांना अपेक्षित सेवा मिळत नसल्यामुळे लोकांमध्ये संताप असल्याचा आरोप करत हे आंदोलन करण्यात आलं. अकोल्यामध्ये काँग्रेसनं महापालिकेसमोर आंदोलन केलं. महानगरपालिकेनं नागरिकांवर लादलेला अवाजवी कर आणि पाणीपट्टी कराच्या विरोधात आंदोलन केलं. आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे पदाधिकारी आणि त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अमरावतीमध्ये काँग्रेसनं धरणं आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये शेतमालाला उत्पादन खर्चानुसार भाव द्यावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, तसंच तात्काळ पीक विमा रक्कम द्यावी अशा विविध मागण्या करण्यात आल्या. निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीनं दिलेली आश्वासनं पूर्ण करावीत या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. धुळ्यामधल्या आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आदिवासी मुलांच्या शासकीय वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांना शासनाकडून डीबीटी अंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक मदतीमध्ये वाढ करावी यासाठी हे आंदोलन केलं. धुळे महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराविरोधात काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर जोरदार घोषणाबाजी करत निषेध केला. घरपट्टीच्या रूपामध्ये लूट सुरू असल्याचा आरोपही केला. अकोल्यामध्ये आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांनी विविध मागण्यांसाठी मोर्चा काढला. डीबीटी या योजनेमध्ये प्रत्येक वर्षी महागाई दरानुसार वाढ करावी, ती वाढ दरवर्षी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मांडावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. अकोल्यामध्ये शिवसेना अकोला जिल्हा मागासवर्गीय विभागाच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. गायरान जमीनधारकांना शासन निर्णयाप्रमाणे त्यांच्या जमिनीचे कायम पट्टे देण्याबाबत सुनावणी घेण्याची मागणी केली आहे. राज्यभरात सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर, महापालिका, नगर परिषद कर्मचारी सहा मार्चला धरणं आंदोलन करणार आहेत. जुनी पेन्शन लागू करा, सुधारित निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्याचा परिपत्रक जारी करा अशा प्रकारच्या सतरा मागण्यांसाठी आंदोलन करणार आहेत. तर या आंदोलनामध्ये हजारो आंदोलक सहभागी होणार आहेत.
इकडे इकडे दिनेश भाऊ.